नेमके कोण आहेत बलोच मराठे बलोचिस्तान आज पाकिस्तानाला सळोखी पळो करून सोडतोय कारण सध्या पाकिस्तानाच्या बलोचिस्तानामध्ये मोठ्या प्रमाणात गृहयुद्ध पेटलेलं आहे उत्तर पूर्वेकडे भारताची भीती पाकिस्तानाला आहे तर पश्चिम दक्षिणेकडे बलोचिस्तानाची भीती त्यांना सतावते थोडक्यात बलोचिस्तानाचे हे स्वातंत्र्य युद्ध सुरू आहे असे म्हणायला हरकत नाही आपल्या सर्वांना आता प्रश्न पडला असेल की हे मराठे पाकिस्तानामध्ये पोहोचले कसे आज त्यांची नेमकी काय स्थिती आहे चला तर मग हे सर्व जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओमधून साल सतराशे एकसष्ट पाणीपतचे तिसरे युद्ध अफगाणिस्तानचा अहमद शहा अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये मोठं युद्ध झालं मराठे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत लढले या युद्धामध्ये लाखो मराठ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली सदाशिवराव भाऊ यांच्या नेतृत्वाखाली हे युद्ध लढलं गेलं होतं पण शेवटी दुर्दैवानं मराठ्यांचा या युद्धात पराभव झाला त्यासोबतच मराठ्यांचं मोठं नुकसानही झालं जे मराठे युद्धामध्ये वाचले त्यांना अब्दालीनं बंदी बनवलं साधारणत वीस ते बावीस हजार मराठा पुरुष महिला लहान मुलं कुटुंबाच्या कुटुंब, कुटुंब अब्दालीनं बंदी बनवलं काही मराठ्यांनी स्वतःची सुटका करून घेतली पण ते मराठे महाराष्ट्रात परत येऊ शकले नाहीत कारण युद्धामध्ये त्यांनी सर्व काही गमावलं होतं मग हेच मराठे आजही हरियाणा मध्य प्रदेश राजस्थानच्या काही भागांमध्ये राहतात आणि आज ते स्वतःची ओळख रोड मराठे असे म्हणून सांगतात पानिपतच्या लढाईमध्ये अब्दालीनं बावीस हजार मराठ्यांना बंदी बनवलं आणि तो अफगाणिस्तानाकडे जायला निघाला वाटेत पंजाबमध्ये जेव्हा तो पोहोचला तेव्हा शीख शासकांसोबत त्याचं युद्ध झालं आणि काही मराठ्यांना शिखांनी मुक्तही केलं आब्दालीनं पंजाबमधून लवकर स्वतःची सुटका करून घेतली आणि तो बलोचिस्ताना मार्गे अफगाणिस्तानाकडे जायला निघाला पण बलोचिस्तानापर्यंत पोहोचेपर्यंत सर्व मराठा बंदी थकलेले होते सतत वाळवंटी प्रदेशामध्ये चालणं ना जेवण ना पाणी त्यामुळे अनेक मराठ्यांचा मृत्यूही झाला अब्दालीला सुद्धा आता हे मराठा बंदी नकोसे झाले होते अब्दाली जेव्हा भारताच्या मोहिमेवरती आला होता तेव्हा त्यानं बलोचिस्तानाचं शासक मीर नासिर खान नुरी याच्याकडून पंधरा हजाराचं सैन्य लढण्यासाठी आणलेलं होतं मीर नुरीला भरपाई देण्यासाठी अब्दालीकडे आता पैसेच नव्हते मग अब्दालीनं पैशांच्या बदल्यात या सर्व मराठ्यांना मीर नुरीला सोपवलं आणि अशा पद्धतीने मराठे बलोचिस्तानामध्ये पोहोचले आता हे मराठे अठरा पगड जातीचे होते पण तेव्हा सगळ्यांची एकच ओळख होती ती म्हणजे मराठा जातीपाती त्यावेळी मानल्या जात नव्हत्या पण नुरीनं या सर्वांची जातीपातीमध्ये विभागणी केली शिवाय जर या मराठ्यांना एकत्र ठेवलं तर हे बंड करतील अशी भीती त्याच्या मनामध्ये होती सर्वात आधी या मराठ्यांचा धर्म बदलण्यात आला त्यांना मुस्लिम धर्म स्वीकारावा लागला कालपर मराठा नोथानी मराठा शाबानी मराठा या तीन गटांमध्ये मराठ्यांची विभागणी झाली नंतर त्यातही बुगटी मर्री मझारी रायसोनी आणि गुरचानी अशा उपजाती आल्या त्यातही बुगटी मराठे दरुग मराठे आणि साहू मराठे अशा तीन जमाती होत्या साहू मराठे यांचा संबंध अर्थातच छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र म्हणजेच शाहू महाराज यांच्याशी जोडला जातो बलोचिस्तानच्या या रखरखत्या वाळवंटात याच साहू मराठ्यांनी शेती करून दाखवली कारण शेती हा महाराष्ट्राचा मुख्य व्यवसाय होता त्या काळात साहू मराठ्यांनी अशा वाळवंटात पाण्याचे स्रोत शोधले वाळवंटी शेतीचं तंत्र विकसित केलं आणि तो यशस्वी करूनही दाखवला मराठ्यांना धर्म जरी बदलावा लागला असला तरीही त्यांनी आपली संस्कृती अजूनही सोडलेली नाही आजही मराठी संस्कृतीप्रमाणेच त्यांचे सण उत्सव लग्न समारंभ साजरे केले जातात आपल्याकडे जशी नववधूला हळद लावली जाते तशीच बलोची मराठी सुद्धा लावतात जी मुस्लिमांमध्ये लावली जात नाही गृहलक्ष्मीचा प्रवेश आपल्याकडे जसा माप ओलांडून केला जातो तिथेही अशाच पद्धतीने केला जातो आपण जन्मदात्रीला आई म्हणतो ते सुद्धा आईच म्हणतात शेकडो मराठी शब्द त्यांच्या बोलण्यात आजही आहेत मराठे मुळातच शूर कर्तबगार आत्मसन्मान जपणारे होते पण त्यांना मूळ बलोच लोकांचा मोठा रोष सहन करावा लागला या मराठ्यांना कोणतेही हक्क नव्हते न्याय व्यवस्था देखील मराठ्यांवरती अन्याय करत होती त्यावेळी जी न्याय पंचायत व्हायची त्याला जिरगा म्हटलं जायचं मराठ्यांसाठी कायदे फारच अन्यायकारक होते जर तिथल्या मूळ बुगटी जमातीतल्या एखाद्या व्यक्तीने दुसऱ्याची हत्या केली तर हत्या झालेल्या घरातील व्यक्ती हत्या करणाऱ्या घरातील एका व्यक्तीचा जीव घेत होता पण तिथेच एखाद्या बुकटी व्यक्तीनं मराठ्याची हत्या केली तर त्याला फक्त दंड भरावा लागत असे पण एखाद्या मराठ्यानं बुकटीची हत्या केली तर मात्र ज्याच्या घरातल्या व्यक्तीची हत्या झाली आहे तो बुकटी व्यक्ती दोन मराठ्यांना मारू शकत होता हा सगळा अत्याचार एकोणीसशे चौवेचाळीस पर्यंत चालला एकोणीसशे चव्वेचाळीस साली नवाब अकबर खान बुगटी यांनी मराठ्यांच्या न्याय हक्कांसाठी लढा दिला तोपर्यंत हे मराठे पारतंत्र्याच होते असे म्हणायला हरकत नाही नंतरच्या काळात कष्टाळू असल्याने मराठ्यांनी बलुचिस्तानामध्ये आपला जम बसवला एकोणीसशे पन्नास साली सुई या प्रांतात पेट्रोलियमचा शोध लागला आणि सुई कंपनीची स्थापना झाली या कंपनीत आज हजारो बलोच मराठे काम करत आहेत इंजिनियर डॉक्टर शिक्षक अशा विविध पदांवरती त्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलं आहे सुई कॉर्पोरेशनमध्ये चौदापैकी पैकी सात मॅनेजर हे बलोच मराठे आहेत सुई शहराच्या ऐंशी हजार लोकसंख्येपैकी दहा टक्के लोकसंख्या म्हणजेच आठ हजार लोक मराठा आहेत तर डेराबुक्टी गावामध्ये वीस हजारपैकी सात हजार लोक हे मराठे आहेत आता या मराठ्यांनी बलोचिस्तानाला आपली भूमी मानलेली आहे सध्या त्यांचा लढा पाकिस्तानाशी सुरू आहे खर तर अब्दालीच्या विरोधात जेव्हा सतराशे एकसष्ट साली मराठ्यांनी शस्त्रे उचलली तेव्हा मराठ्यांच्या बाजूने लढायला कोणताही हिंदू राजा आला नाही राजा सूरजमल यांच्या व्यतिरिक्त सर्वांनी बघ्याची भूमिका घेतली पण अब्दालीच्या बाजूने मात्र देशभरामध्ये जेवढे मुस्लिम शासक होते त्यांनी एकजूट होऊन मराठ्यांशी लढा दिला दुर्दैवानं मराठे हरले आणि त्यांना बलोचिस्तानामध्ये नेण्यात आलं आणि तिथेही त्यांना अत्यंत हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या इतक्या हाल अपेष्टा सहन करूनही आज आपलं अस्तित्व मराठ्यांनी तिथेही टिकवून ठेवलेलं आहे आणि आजही ते आपली संस्कृती जपतायत तर असा होता बलोचिस्तानमधील मराठ्यांचा संपूर्ण इतिहास तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहितीसह तोपर्यंत धन्यवाद